31 डिसेंबरच्या मध्यरात्री आपसातील शाब्दिक वादाचं रूपांतरण एका मोठ्या हाणामारीत आणि त्याच्यानंतर जाळपोळमध्ये झालं, ज्याच्यात जवळजवळ 20 ते 22 दुकाने जाळून त्यांना 2 ते 2.5 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे प्रायव्हेट प्रॉपर्टीचा. आणि त्याच्यानंतर म्हणजे विशेष म्हणून ही जी घटना घडली, ही जी जाळपोळ झाली ती पालधीत, जिल्हा जळगावच्या फक्त 15 किलोमीटर दूरवर पारधीचे पोलीस स्टेशनच्या 200 किंवा 300 मीटरच्या आसपासच झालेली आहे. आणि एवढा मोठा जेव्हा मॉब तिथं जमला आणि त्यांनी हे जाळपोळ केली, त्याच्यात पोलिसांची जी भूमिका आहे ही अत्यंत संशयास्पद आहे. आणि संशयास्पद आहे की याच्यात 40-50 लोक आरोपी व्हायला होते, कारण एवढा मोठा जर कोणी घटना घडत असेल, 22-23 लाख, 22-23 दुकाने जाळली गेली, त्याच्यानंतर 2-2.5 कोटी रुपयाचा लूटमार करून ते मुद्देमाल जे जाळण्यात आला, तर एवढी मोठी घटना घडली आणि पोलिसांनी याच्यात फक्त काही क्षुल्लक लोकांना पकडून त्याच्यावर खटले दाखल केले, तेही अत्यंत म्हणजे अत्यंत कमी तीव्रतेचे ते त्यांच्यावर कलमे लावून त्यांना आता ज्युडिशियल कस्टडी मिळालेली आहे. तर एकूणच सर्व जे काही झालेलं आहे या प्रकरणात प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंटची संथगतीने सुरू असलेला तपास हा संशय निर्माण करणारा आहे की डिपार्टमेंटचे लोक त्यांना, म्हणजे जे काही कल्प्रिट्स आहेत, जे काही याच्यात गुन्हेगार आहेत, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा ज्यांना याच्यामुळे हानी झाली त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, हे नेमकं क्लिअर होत नाहीये. आतापर्यंत ज्यांना ज्यांना याच्यामुळे एवढी मोठी वित्तीय हानी झाली आहे, ज्यांचे आयुष्य, अवघे आयुष्य डिस्ट्रॉय झाले, त्यांना आतापर्यंत एक दमडी शासनाकडून काही मोबदला मिळाला नाही. त्याच्यासाठी आज महामहिम राज्यपाल साहेबांचा दौरा जेव्हा जळगाव दौरा झाला, तर आम्ही आणि एकता संघटन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या आम्ही आज एक निवेदन देऊन माननीय राज्यपाल महोदयांच्याकडे मागणी केली की त्यांनी याच्यावर एक कमिटी बसवून याची सखोल चौकशी करून जे काही लोक याच्यात सामील असतील त्यांना कठोरतम कारवाई करावी, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी याची आम्ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.